कृषी विभाग आहे, याच्यामध्ये समाज प्रबोधन करणारे संत कबीर यांची जयंती, त्यांना या ठिकाणी आज मी विनम्र अभिवादन करतो. तसेच शीख धर्माचे सहावे गुरु गुरु हरदेव गोविंद यांचीसुद्धा आज जयंती आहे, त्यांनासुद्धा या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो. आज खरं म्हणजे चोपडे सरांनी मलासुद्धा म्हणजे 8 दिवसापूर्वीच सांगितलं होतं की सर, असा असा आपण प्रोग्राम ठेवतो आहे, विद्यार्थ्यांसाठी ठेवतो आहे आणि मी लगेच त्यांना होकार दिला आणि आज तुमच्यासमोर उभा आहे. आदरणीय व्यासपीठ, याच्यामध्ये आपल्या तालुक्याचे कर्तृत्ववान असे तालुक्याचे प्रथम नागरिक टोंपे सर, तहसीलदार संग्रामपूर, तसेच आपल्या तामगाव पोलीस स्टेशनचे PSI माझे मित्र सोनवणे सर, तसेच आपल्या दत्त कम्प्युटरचे मसने सर, ज्यांनी तुम्हाला अतिशय सखोल असं आताच मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. तसेच माननीय राजाभाऊ ठाकरे, वडगाववान, माजी जिल्हा परिषद सदस्य, तसेच आपल्या ओरड बकालच्या सरपंच प्रतिभाताई इंगळे, तसेच आपले नागेश्वर विद्यालय याचे माजी प्राचार्य राजनकर सर, आपल्या इन्स्टिट्यूटचे सांगोल वेडे सर आणि इथे समोर बसलेले आमचे मित्र प्रल्हादजी दातार आणि त्यांचं यूट्यूबला जसं यूट्यूबचा मागा उल्लेख आला तसं यूट्यूबला त्यांचं साक्षीदार आठवड्याचा हे सदर अतिशय तालुक्यात म्हणा किंवा राज्यामध्ये जरी म्हटलं तरी ते अतिशयोक्ती ठरणार नाही असं त्यांचं ते एक सदर आहे. तुम्ही कधी जर पाहिलं आपल्या तालुक्यातील ज्या वेगवेगळ्या घडामोडी असतात तर ते त्याच्यामध्ये टिपत असतात आणि आजसुद्धा इथं आवर्जून असे उपस्थित आहेत. आणि तसंच लोकमत या आघाडीच्या वृत्तपत्राचे आपले नारायण भाऊ सावतकार हे सुद्धा आज या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले आहेत. आणि येथे जमलेले सर्व, ज्याला आपण जगात यंग इंडिया अशी म्हणून आपली भारताची ओळख आहे, असे सर्व इथे जमलेले माझे सर्व यंग असे मित्र आणि मैत्रिणींनो, खरं म्हणजे आज जर बोलायचं झालं की हे युग जे आहे, सध्याचं जे युग आहे, स्पर्धेचं युग आहे, यात तर डाऊट नाहीच आहे, पण हे तंत्रज्ञानाचं युग आहे. मित्रांनो, थोडं टेक्नॉलॉजीविषयी तुम्हाला सांगतो किंवा इंटरनेटविषयी थोडं सांगतो. सहज म्हणजे कार्यक्रमाला जायचं तर थोडी तयारी करून जायचं म्हणून सहज सकाळी थोडं चिंतन मनन करत होतो, तर त्याच्यामध्ये असं आठवलं की ज्यावेळेस आपण आता म्हणतो की जग हे जवळ आलेलं आहे, जग जवळ आलं म्हणजे नेमकं काय झालं, तर ह्याच्या पाठीमागं बॅकग्राऊंड असं आहे, असं पार्श्वभूमी आहे की 1991ला अशी परिस्थिती झाली होती भारताची की आपल्या भारताजवळ काहीच पैसा शिल्लक राहिला नव्हता.
हॅलो. मान्यवरांच्या हस्ते त्या ठिकाणी प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
ज्यावेळेस बघा तुम्हालाही प्रॅक्टिकली तुमच्याजवळ समजा पैसा काहीच नसला तर तुम्हाला काही सुचत नाही.
चांगली अपॉर्च्युनिटी त्यांना दिलेली आहे. त्याचा फोर्थ मॉड्यूल
कंप्लीट झालेल्या आहे त्या विद्यार्थ्यांसाठी.
बरोबर? आपण दिवाळखोरीमध्ये निघालोय, आता आपल्या आयुष्यात काय अर्थ नाही.
त्यामधून त्या विद्यार्थ्यांना सारथीचीच माहिती त्यांच्या जेवढेही जवळचे
तशी एक परिस्थिती भारतावर सुद्धा ओढवली होती 1991ला. आणि आपल्या भारताचे माजी पंतप्रधान PV Narasimha Rao त्यावेळेस पंतप्रधान होते आणि त्यावेळेसचे अर्थमंत्री मनमोहन सिंग हे होते.
घराणा, बॉम्बे घराणा हे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी
आणि यांच्यापुढे एक मोठा प्रश्न पडला की आता आपण काय करायचं.
सारथी आणि MPCL यांच्या माध्यमातून CSMST
आणि मग ते वर्ल्ड बँकेकडे गेले. वर्ल्ड बँक माहीत आहे ना, जागतिक बँक, यांच्याकडे गेले आणि म्हटले की आता आम्ही भारत कसा चालवायचा आणि त्यासाठी आम्हाला काहीतरी कर्ज द्या, बरोबर. पण वर्ल्ड बँकनं सांगितलं की आम्ही तुम्हाला पाहिजे तेवढा पैसा देतो, पाहिजे तेवढं कर्ज देतो, पण तुम्हाला एक करावं लागेल. ते म्हटले काय करावं लागेल, तर तुम्हाला LPG धोरण आखावं लागेल. LPG म्हणजे काय? LPG आपला गॅस नाही, तर LPG म्हणजे लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. तर हे धोरण आपण ज्यावेळेस स्वीकारलं 1991 पासून आणि आपण पाहतोय की हे जग सगळं जवळ आलेलं आहे. जवळ आलंय म्हणजे तुमच्याकडे इंटरनेटचा शोध लागला आणि तुमच्या हातात मोबाईल आला. जगातली कुठल्याही कोपऱ्यात घडलेली घटना अवघी काही सेकंदात तुमच्या मोबाईलवर येते आणि आपण ते लगेच पाहतो आणि त्याच्यावर इंटरॅक्टसुद्धा होतो. तर ही इंटरनेटची कमाल आहे, मोबाईलची कमाल आहे. परंतु आपण जर पाहिलं, खेदानं नमूद करावं वाटतं की आम्ही मागं पातोड्याला पण एक प्रोग्राम घेतला, त्यामध्ये बोलत असताना सांगितलं की आपण मोबाईलच्या खूप आहारी गेलेलो आहोत.
योजना असतात त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे.
आपला वेळ जो आहे हा मोबाईल चोरतोय हे आपल्याला समजत नाही. आम्ही सुद्धा कार्यालयीन कामकाजामध्ये असताना, आम्ही ऑफिसमध्ये बसलेलो असताना आमच्याजवळ पुढं मोबाईल असतो आणि काही शेतकरीसुद्धा आलेले असतात. परंतु काय होतं, शेतकरी जरी समोर असले आणि मोबाईल आला की पहिली प्रायोरिटी मोबाईलला द्यावं लागते, कारण तो सतत वाजत राहतो आणि तो वेळ चोरायचं काम करतो. तर या मोबाईलच्या आहारी आपण फार जाऊ नका असं या ठिकाणी मी म्हणजे तुम्हाला विनंती करतो. एक अधिकारी म्हणून किंवा एक मोठा भाऊ म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. या मोबाईलमध्ये काय झालेलं आहे, वेगवेगळे ॲप आलेले आहेत. जसं सांगितलं ते फायद्याचे आणि तोट्याचे दोन्हीचे आहेत. त्याच्यामध्ये व्हॉट्सअप, त्या व्हॉट्सअपच्या आपण एवढे झालेलो आहात, आहारी गेलेलो आहोत की आपल्याला 5-5 मिनिटाला कोणी काय स्टेटस ठेवलं आहे आणि आपल्याला काय स्टेटस ठेवायचं आहे किंवा स्टेटसच्या माध्यमातून कुणाला काय टोमणे मारायचे हे आपण ठरलेलं असतं, बरोबर. तर मित्रांनो, या स्टेटसच्या नादी लागण्यापेक्षा आपल्या आयुष्याला कसं स्टेटस येईल याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या, हे या ठिकाणी आपल्याला सांगतो. दुसरा विषय आहे, त्यामध्ये दुसरं एक ॲप आहे इंस्टाग्राम. त्याच्या अगोदर त्याचा मोठा भाऊ होता टिकटॉक, तो भारत सरकारने काय कारणास्तव बॅन केला आणि आता इंस्टाग्राम बी बॅन करावं का काय अशी परिस्थिती यायलेली आहे. कारण आपण पाहतो या इंस्टाग्रामच्या नादापायी पुण्यामध्ये आपण पाहिला असेल एक व्हिडिओ, बऱ्याच वर्तमानपत्रामध्ये सध्या त्याची बातमी आली, टीव्हीवर सुद्धा त्याच्या न्यूज आल्या की एक 2-3 तरुण आणि एक तरुणी पुण्यामध्ये एका उंच बिल्डिंगवरून आपला जीव धोक्यात घालून त्या रील्स बनवत होते, बरोबर.
आणि दुसरी एक दुःखदसुद्धा घटना घडली की छत्रपती संभाजीनगरमध्ये एक युवती रील्स बनवण्याच्या नादामध्ये कारमध्ये बसली आणि कार रिव्हर्स घेत असताना त्याच्यामध्ये तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर मित्रांनो, हे जे वेगवेगळे ॲप आहेत, वेगवेगळे जो इंटरनेटचे चमत्कार ज्याला म्हणतो आपण, जे पहिले आपण पुराणकथामध्ये वगैरे वाचायचो चमत्कार, पण हे जे काही चमत्कार आहेत त्याचे म्हणजे डिसॲडव्हान्टेजेस आहेत हे आता फार आपल्याला जाणवू लागलेले आहेत. त्यामुळं आपण ह्या इंटरनेटच्या किंवा ह्या ॲप्सच्या जास्त आहारी न जाता त्याच्यामधून युजफुल जी माहिती आहे, जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही कशी घ्याल याकडे जास्तीत जास्त फोकस करा.